राम राम मंडळी, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मी एक पोल टाकला होता की नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती असावा, तर अफगाणिस्तानबद्दलचे दहा मोठे गैरसमज जे पूर्णपणे चुकीचे आहेत हा टॉपिक नेक्स्ट व्हिडिओसाठी असावा अशा बऱ्याचशा मित्रांचं म्हणणं होतं. त्यानुसार आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अफगाणिस्तानबद्दलचे असे कुठले दहा मोठे गैरसमज आहेत जे पूर्णपणे चुकीचे आहेत. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. अफगाणिस्तान म्हटलं की सर्वप्रथम डोक्यात येतं गोळ्या, बॉम्बस्फोट, युद्ध, Taliban आणि भय. गुगलवर most dangerous countries in the world जरी टाईप केलं तरी ग्लोबल पीस इंडेक्सच्या अनुसार अफगाणिस्तानचा नंबर लागतो सहावा. त्यामुळे या देशाचं नाव जरी घेतलं तरी पहिल्यांदा मनात येतं की किती धोकादायक देश आहे हा. पण आज तुम्हाला मी असं काही सांगणार आहे की जे पाहून तुमचं मत कायमचं बदलून टाकेल. तुम्ही जर माझी अफगाणिस्तानची सिरीज फॉलो करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की मी स्वतः अफगाणिस्तानात तब्बल बावीस दिवस होतो. तिथल्या रस्त्यांवर चाललो, लोकांशी बोललो, तिथल्या दुर्गम खेड्यात गेलो, Talibanचा बालेकिल्ला असलेल्या कंदाहारला गेलो, तिथल्या लोकांसोबत राहिलो, जेवलो, चहा प्यायलो, बऱ्याच लोकल अफगाणी लोकांशी कॅमेरामागे देखील बराच संवाद साधला. आणि त्यानंतर मला असं लक्षात आलं की अफगाणिस्तानबद्दल आपल्या मनात असलेले बहुतांश गैरसमज हे पूर्णपणे चुकीचे आहेत.
इंडिया से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो.
हेलो इंडिया.
<laughs>
इंडिया बहुत अच्छा लोग है, बहुत बहुत अच्छा.
बहुत अच्छा लोग है और Afghanistan भी बहुत अच्छा है.
हाँ.
We love Afghanistan. <laughs>
Number एक, Afghanistan म्हणजे फक्त युद्धभूमी आहे. अफगाणिस्तानच्या बाबतीत बातम्यांमध्ये आपण बऱ्याचदा पाहत आलोय बॉम्बस्फोट, गोळ्या आणि संघर्ष. पण मित्रांनो, सगळं अफगाणिस्तान असं नाहीये. हो, काही भाग अजूनही संवेदनशील आहे, पण बहुतांश ठिकाणी लोकांचं जीवन अगदी सामान्य आहे. मी स्वतः अफगाणिस्तानातील बऱ्याचशा प्रांतांमध्ये फिरलो, जसा काबूल, हेरात, कंदाहार, मजारे शरीफ. तिथे मुलं खेळत होती, लोक बाजारात खरेदी करत होती, लोक रस्त्यांवर चहा पीत बसले होते. आपल्यासारखंच रोजचं आयुष्य चालू होतं. जगाला युद्धभूमी वाटणारा देश प्रत्यक्षात खूप जिवंत आणि आशावादी आहे.
सलाम वालेकुम.
क्या हाल है? ठीक ठाक, खुश है, राजी है, ठीक ठाक।
बस बढ़िया है, कैसे हैं? बहुत अच्छे. अभी चाय पीने आए हैं.
चाय दूध पत्ती तैयार है।
दूध पत्ती अभी वही भाई के साथ, भाई अभी चाय देगा हमको, एक पराठा देगा, उनको पता है रोज का है मेरा.
अच्छा, बहुत पराठा बहुत अच्छा है और दूध पत्ती बहुत अच्छा है।
<laughs> बहुत अच्छा है ना.
इंडिया वाला, पाकिस्तान, इंडिया वाला, हाँ, हिंदुस्तान, हाँ, माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह।
इंडिया वाला, इंडिया, हिंदुस्तान, मुंबई. हाँ. <laughs>
काबुल में आता है, गरम गरम दूध पत्ती मिलता है, पराठा मिलता है, शक्कर लगाओ।
क्या बात है, क्या बात है.
आ, सर्दी है, बहुत ज्यादा सर्दी है, सर्दी का ख्वान लगाओ, तुम आ जाओ।
सर्दी तो बहुत ज्यादा है. बिल्कुल.
Kabul में आ जाओ यार।
नंबर दोन, इथले लोक मुस्लिम सोडून इतर धर्मियांचा द्वेष करतात. अनेकांना असं वाटतं की अफगाणी लोक मुस्लिम सोडून इतर धर्मियांना पाहून चिडतात, पण सत्य अगदी उलट आहे. मी भारतातून आलो हे कळल्यावर इथल्या लोकांनी माझा कसा पाहुणचार केला आणि मला बावीस दिवसात किती प्रेम मिळालं हे तुम्ही माझ्या अफगाणिस्तानच्या सिरीजमध्ये पाहिलंच असेल. हिंदुस्तान म्हणताच इंडिया, आप हिंदुस्तान से असं विचारतच कोणी मला चहा ऑफर केला, कोणी जेवायचा आग्रह केला, कोणी तर चक्क आमच्या घरी येऊन राहा असं म्हटले आणि मी खरंच तीन दिवस एका लोकल अफगाणी फॅमिली सोबत राहिलो सुद्धा. ही लोक आपली संस्कृती, परंपरा शेअर करायला उत्सुक असतात. मी मजारे शरीफमध्ये असताना माझ्यासोबत असलेल्या वाहिद भाईंनी सांगितलं की Taliban आल्यापासून भारत, अमेरिका, चीन, युरोप इतकंच नाही तर चक्क इस्रायलमधील काही प्रवासी देखील अफगाणिस्तानात येऊन गेलेत आणि अजूनही येत आहेत. त्यामुळे अफगाणी लोक अलॉंग विथ the Taliban हे मुस्लिम सोडून इतर धर्मियांचा द्वेष करतात हे अजिबातच सत्य नाही. माझ्या हातात कॅमेरा पाहून बरेच लोक म्हणाले, welcome to Afghanistan brother, Hindustan जिंदाबाद. त्यांचा तो प्रेमळ, आदराने भरलेला दृष्टिकोन, भारताप्रती आणि भारतातील लोकांप्रती ते असलेलं प्रेम हे विसरणं अशक्य आहे.
यासिर भाई, कैसा लगा आपको?
आपसे मिलको बहुत अच्छा लगा।
मिलके हम्म हम्म बहुत अच्छा.
ये तुम भाईजान हमारा स्पेशल मेहमान हो इधर अफगानिस्तान में और हम बहुत खुश होते हैं कि तुम्हारी खिदमत करवा दूँ। कुछ क्या खिदमत है हमारे लिए, बस हम तुम्हारी खिदमत में हैं।
तशक्कुर भाईजान. नहीं, बस आपने ये बोला, ये हमारे लिए बहुत बड़ी बात है भाईजान.
मेहरबानी जी, मेहरबानी, खुश हो गया बहुत।
Thank you so much, तशक्कुर, और दिल को बहुत अच्छा लगा.
Thank you.
हिंदुस्तान बहुत अच्छा शहर है, हमारा बहुत पसंद आएगा। हमारा भाई आएगा अफगानिस्तान थे खुशहाल भाई, हमारा बहुत दोस्त, ज़्यादा दोस्त है, हमारा दोस्त ज़्यादा है, खुश आमदीद करता है तुम्हारा।
बिल्कुल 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 बिल्कुल
हाँ, खैरला हमारा बच्चा है तो खुशहाल हमारा बच्चा है, मैं जिंदा है तुम्हारा खिदमत करूँगा।
बिल्कुल. Thank you so मच, तशक्कुर.
हाँ, बहुत शुक्रिया।
बिल्कुल. नजीब भाई से हाय टू इंडिया. राम राम मंडळी, मंडळी, राम राम मंडळी.
हम्म हाय, राम राम मंदिरे इंडिया, राम राम मंदिरे,
हाँ, मतलब सलाम ऐसा.
सलाम हिंदुस्तान, कैसे हो आप लोग?
बहुत सही. इंडिया के बारे में क्या बोलना चाहेंगे आप?
इंडिया अच्छा मुल्क है, सही मुल्क है, सही आदमी है, अफगानिस्तान का दोस्त है।
अच्छा अच्छा, दोस्त है, बहुत पुराना दोस्त है ना?
हाँ, अफगानिस्तान का दोस्त है। हाँ, पाकिस्तान छोड़, वो बड़वा मुल्क है।
हाँ. <laughs> वो छोड़ दो.
आओ, वो हमारा दुश्मन है।
सलाम. सलाम वालेकुम. हिंदुस्तान से आया, बम्बई से.
हाँ. नंबर तीन, अफगाणिस्तान म्हणजे फक्त ओसाड वाळवंट. हा तर सर्वात मजेशीर गैरसमज आहे. मित्रांनो, अफगाणिस्तान म्हणजे फक्त वाळू, धूळ, वाळवंट आणि पर्वत नाही. तिथे आहेत बर्फाच्छादित पर्वत, हिरवेगार शेत, नद्या आणि धबधबे. मी अफगाणिस्तानमध्ये असताना पीक विंटर सीझन होता, त्यामुळे पूर्व अफगाणिस्तानात मोठ्या प्रमाणात बर्फ बघायला मिळाला. मी काबूलवरून गेलो होतो बामियानला आणि रस्त्याने जाताना जो निसर्ग माझ्या डोळ्यांनी बघत होतो तो इथे शब्दात व्यक्त करणं निव्वळ अशक्य. अशा नैसर्गिक सौंदर्यामुळे अफगाणिस्तानला hidden gem of Central Asia देखील म्हणतात. त्यामुळे अफगाणिस्तान म्हणजे फक्त ओसाड वाळवंट हा जो गैरसमज आहे ना, हा देखील पूर्णपणे चुकीचा आहे.
पूर्ण बर्फ आहे सगळीकडे, चारी बाजूला पूर्ण डोंगर दिसत आहेत आणि सगळीकडे पांढरा शुभ्र बर्फ.
क्या बात आहे यार, जबरदस्त. थोडंसं टेकडीवरती आलोय मी चालत चालत. ती तिथे आमची गाडी आहे, तुम्हाला दिसत असेल. हा रोड चाललाय, आम्ही या रोडनी पुढे सरळ जाणार आहे. आणि इकडे पूर्ण डोंगर आहे, झाडं आहेत, सगळीकडे बर्फ आहे आणि इकडे डोंगर आहे. सलाम, हिंदुस्तान से आया, हिंदुस्तान, बम्बई. नहीं, तशक्कुर, <laughs> बहुत तशक्कुर.
नंबर चार, Taliban म्हणजे लोकांवर कायम बंदूक रोखून बसलेले व लोकांवर अत्याचार करणारे. आपण बातम्यांमध्ये बऱ्याचदा बघितलंय बंदुका, चेकपोस्ट आणि तालिबानी सैनिक. हो, ते सगळं खरं आहे, पण रोजच्या आयुष्यात तसं वातावरण नसतं. ते लोक आपल्या कामात मग्न असतात. हो, तपासणी करतात, पण बहुतांश वेळा नम्रपणे. मी देखील कंधारमध्ये असताना तब्बल चार तास माझी चौकशी झाली होती. मला एका भागात स्थानबद्ध करून ठेवलेलं, पण देशासोबतच देशात आलेल्या पाहुण्यांची पण सुरक्षा ठेवणं हे त्यांचं काम आहे. बऱ्याच वेळी जेव्हा मला Taliban भेटायचे आणि त्यांना मी सांगायचो की I am from Mumbai, India, तेव्हा ते खुश व्हायचे आणि म्हणायचे, "You are Indian, welcome, welcome to Afghanistan." त्यांच्या नजरेत जिज्ञासा होती, राग नव्हता. आणि लोकल लोकांना देखील विचारल्यावर ते सांगायचे की अभी अमन है, Taliban is good. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये तरी तालिबानच्या राज्यात येथील लोकल लोक खुश आहेत, असंच मला बावीस दिवसात जाणवलं. सो Taliban म्हणजे सरसकट आतंकवादी हा जो ठपका इतर देशातील किंवा खास करून आपल्याकडील काही प्रसारमाध्यमांनी त्यांच्यावर ठेवलाय ना, ज्यांना आपण सो कॉल्ड मीडिया म्हणतो, त्यांनी ग्राउंड रियालिटी न पाहता केलेला हा निव्वळ एक अपप्रचार आहे.
चलो मुजाहिदीन, हाँ मुजाहिदीन.
ये देखो मुजाहिदीन, सलमान खान,
सलमान خان سلام بگو. خو اکشی کمار فیلم آه فیلم جانور ته همه تو.
सलमान खानला सलाम सांगितलं त्यांनी, सलमान खान सलाम है ना.
آه good good nice.
Okay, nice है ना.
Taliban तो बहुत अच्छा है मिल के लिए। अभी आप देख सकते हो सब, नहीं चोरी है नहीं कोई और है ना।
अच्छा अच्छा, अभी यहाँ पे चोरी वगैरह नहीं होता है, बहुत कम, बिल्कुल नहीं, क्योंकि अभी सब डरते हैं.
चोरी मोरी तो बिल्कुल नहीं है, बिल्कुल नहीं। सब सब लोग डरते हैं ना, इसलिए तो चोरी मोरी नहीं है, सब अच्छी तरह चलता है ना।
अच्छा,
आप जो तुम अ, बामियान में चलते हो, पूरा अमनियत है, इस कोई बात भी नहीं है ना।
क्या बात है. हाँ, अच्छा
रास्ते में कोई मुश्किल भी नहीं है।
अच्छा,
जब भी तुम अफगानिस्तान में कौन सी गांव में जाते हो तो कोई प्रॉब्लम नहीं है उस तरफ में।
कोई प्रॉब्लम नहीं. अभी सिक्योरिटी बिल्कुल टाइट कर दी है.
सिक्योरिटी बिल्कुल टाइट है हर तरफ में, कुछ मुश्किल नहीं है यार।
अच्छा.
नंबर पाच, महिलांना बाहेर जायला अजिबातच परवानगी नाही. हे तर अजिबातच खरं नाही, पण हो, तालिबानच्या शासनाखाली महिलांवर काही मर्यादा नक्की आहेत. पण अजिबातच बाहेर जात नाही असं नाही. मी बाजारात अनेक महिलांना खरेदी करताना पाहिलं. मी जेव्हा काबूलवरून बामियानला टॅक्सीने जात होतो तेव्हा माझ्या गाडीत तीन महिला बसलेल्या होत्या. त्यानंतर मी मजारे शरीफच्या एअरपोर्टवरून माझ्या हॉटेलकडे जात असताना माझ्या गाडीत एक एकटी महिला माझ्यासोबत प्रवास करत होती. मी माझा अफगाणी मित्र वाहिद भाई याच्यासोबत खेडेगावात गेलो असता त्या ग्रामीण भागात तर अनेक महिला मला शेतामध्ये काम करताना दिसल्या. तेथील महिलांशी मी स्वतः देखील बोललो, पण मी त्यांना कॅमेऱ्यावरती घेऊ शकत नव्हतो, कारण मला तालिबानची परवानगी नव्हती. पण मी जे स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय ना, तेथील महिलांचं जीवन मर्यादित आहे, पण पूर्णपणे बंद नाही आणि त्यांच्या जीवनात त्या खुश आहेत. अर्थात महिलांच्या सक्षमीकरणासाठी अजून बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागणार आहेत, पण स्लो का होईना, पण Taliban हळूहळू सॉफ्ट होतोय आणि त्याची प्रोसेस सुरू झाली आहे असं मला जाणवलं.
औरत जाता है, स्कूल पढ़ाता है, मकतब जाना है, कुछ सब जगह जाना है, कोई प्रॉब्लम नहीं है।
अच्छा.
तो मतलब यहाँ पे जो लड़कियां हैं, जो औरतें हैं, वो यहाँ पे पढ़ सकती है, कोई दिक्कत नहीं है, कोई इशू नहीं है।
पढ़ सकती है, कोई कोई प्रॉब्लम नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है। काम के लिए भी चलता है और और पढ़ा काम भी कर सकता है।
हाँ हाँ, अच्छा, काम भी कर सकता है यहाँ पे काबुल में,
अब मैं तुम देखो सब ऑफिस में है, सब दफ सब ऑफिस में।
ऑफिस में भी काम करते हैं अभी अभी ये Taliban के टाइम में भी?
तुम अभी अभी भी कोई प्रॉब्लम नहीं है। गया तो
जब नया नया Taliban आया था तब तो बंद था ना, तब तो नहीं करने दे रहे थे।
तो एक महीने तक बंद था, इसलिए तो फिर उसके बाद सब लोग अपनी ड्यूटी पे कर, हाँ, सब लोग ड्यूटी पे कर चलता है।
धीरे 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 चालू हुआ वो। अच्छा,
आप देख सकते हो कि ये सुबह सुबह जो औरतें चलता है ना, ये ये सब कहाँ काम के लिए चलता है।
अभी हाँ, अभी मैंने देखा तो
तो अभी ज्यादा औरतें काम के लिए चलता है, पढ़ाने के लिए चलता है।
हाँ हाँ, अच्छा, सुबह का टाइम है, बराबर बराबर।
अभी तो सुबह का टाइम है ना, तुम्हें मालूम इस इस वक्त में तो औरत बाहर नहीं निकलता है इस इतनी ठंडी हवा में, बिल्कुल।
हाँ, वैसे तो बाहर नहीं निकलता है, और इतनी ठंड में तो कौन निकलेगा यार।
तो ऐसी बात है, सब लोग काम पे चलता है।
ये बात मैंने नोटिस की है, ये बात मैंने नोटिस की, हेरात में तो मतलब बहुत ज़्यादा फ्री है, वहाँ पे इतना ज़्यादा होल्ड नहीं है Taliban का, ये मैंने देखा मेरी आंखों से। हेरात में बहुत सी जगह पे मैंने औरतों को देखा, वो फ्रीली घूम रहे थे वहाँ पे। हेरात में ज़्यादा बुर्का वगैरह भी नहीं था, तो वो थोड़ा सा फ्री है हेरात में, तो इतना नहीं है।
हाँ, नहीं तो इधर भी कोई प्रॉब्लम नहीं है, देखते हो ना।
और काबुल में थोड़ा सा है, काबुल में थोड़ा स्ट्रिक्ट है, लेकिन यहाँ पे भी मैंने बहुत सी औरतें देखी है जो रास्ते पे घूम रही है या फिर कहीं काम पे जा रही है। हालांकि ये है कि Afghanistan में जो रूल है कि हम औरतों के, लड़की के फ़ोटो या फिर वीडियो नहीं ले सकते, तो मैंने वीडियो वगैरह कुछ लिया नहीं है, लेकिन मैं देख सकता हूँ कि रास्ते पे घूम रहे हैं, जा रहे हैं, वो उनका जो भी दिन का काम रहता है वो सारी चीज़ें हो रही है।
हाँ,
तो यार ये मेरे ख्याल से एक अच्छा साइन है Afghanistan के लिए कि Taliban थोड़ा थोड़ा आ, हाँ
सोशल मीडिया में जो है ना, ऐसे बात वो इधर नहीं है, वो गलत होता है ना।
वो गलत होता है ना।
जो लोग सोशल मीडिया में कहता है कि ऐसा है Afghanistan में, ऐसे जुल्म है, कुछ भी नहीं है ना।
अच्छा, हाँ हाँ हाँ, अभी मैं देख रहा हूँ यार कि ये देखो कितनी लड़कियां जा रही है, कितनी औरत औरतें जा रही है भाई।
हाँ, कितनी लड़की अभी सोप में जा है ना जाते सब, देखो ये पढ़ाने नहीं, ये किधर जा रहा है, ये सब पढ़ाने जाना है।
हाँ, ये तो ये तो पढ़ाने जा रहे हैं। हाँ हाँ हाँ
देखो इसके साथ किताबें हुए ना।
भाई, मैं खुद देख रहा हूँ मेरी आंखों से कि जो अपना बैग रहता है ना, वो सब बैग वगैरह, स्कूल का बैग लेके लड़कियां जा रही है यार।
हम्म, हाँ, स्कूल का बैग। हाँ हाँ, ये सब झूठ बात है।
तो यार ये जो भी कुछ बताते हैं ना न्यूज़ में या फिर सोशल मीडिया पे, यार ये सब गलत है यार।
हम्म, के पर
अभी ये तो मैं खुद की आंखों से देख रहा हूँ यहाँ पे, है ना।
हाँ।
नंबर सहा, अफगाणिस्तानात खायला काहीच मिळत नाही आणि इथले लोक सगळे गरीब आहेत. हा तर सगळ्यात कॉमेडी गैरसमज आहे. अफगाणी जेवण अप्रतिम असतं. तुम्ही जर माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यात मी अफगाणी फूड कसं असतं हे थोडं डिटेलमध्ये सांगितलंय. अफगाणिस्तानची नॅशनल फूड काबुली पुलाव, चिकन कबाब, मंटू, बोलानी, चपली कबाब आणि अफगाणी चहा असे एक से एक पदार्थ तुम्हाला इथे खायला मिळतील. मी एका गावात असताना एका म्हाताऱ्याने मला सांगितलं होतं की our food is our pride. आणि गरिबीबद्दल सांगायचं झालं तर हो, अफगाणिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात गरिबी आढळते, पण ॲट the same time इथे तुम्हाला लक्झरी हॉटेल्स, महागड्या गाड्या, आलिशान कॅफेज देखील बघायला मिळतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे एवढा मोठा फॅन्सीचा एक बनवून ठेवलं त्यांनी, ज्यूस बार, आईस्क्रीम पार्लर तुम्ही म्हणू शकतात. अफगाणिस्तान हेरातमध्ये मी आता. सगळ्या गोष्टी इथे, सगळे इक्विपमेंट्स आहेत. मोठा स्क्रीन लावलेला आहे, मोठा टी व्ही आहे, त्याच्यानंतर सगळे कॅमेरे इथे चालू आहेत, बिलिंग काउंटर आहे मोठं, चकाचौंध केलेली आहे सिलिंग वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकतात. अजून इथे वरती सुद्धा आहे. तुम्ही सांगा मला की म्हणजे मी स्वतः इथे आता सरप्राईज्ड आहे की यार एक्सपेक्टेड नव्हतं एवढं मला, पण जे आपल्याला टी व्हीवर दाखवतात आणि जे मी आता रियालिटीमध्ये बघतोय, it's a totally different. तर भारी वाटलं यार इकडे येऊन, मस्त आहे एकदम जबरदस्त.
नंबर सात, अफगाण लोक फक्त दाढीवाले योद्धे असतात. हे चित्रण सिनेमांनी आणि न्यूजने तयार केलंय. पण अफगाणिस्तानात तरुण पिढी आहे, मोबाईल वापरणारी, सोशल मीडियावर सक्रिय असणारी, काही जण आधुनिक कपडे घालतात, इंग्रजी बोलतात आणि खूपच खुल्या विचारांचे आहेत.
How are you? What is your name?
My name is Murtaza.
Murtaza, you speak very nice English. Your English is very good.
Yeah, yeah,
What do you do? You are studying?
yeah. Studying and uh, I go to home.
Ah, are you from Bamiyan?
Yeah, I'm from Bamiyan.
Ah, nice. I my name is Vishal.
What is your name?
I came from Mumbai, India.
Vishal. Yeah. Okay.
Zabiullah, what do you think about India?
Well, India, I think it's a good country for their uh, residents.
Yeah? Okay. Right.
Uh, they have good cultures.
Okay.
Uh, uh, they have good education for their residents.
Right.
And mm, yeah.
Okay. तर मित्रांनो बघितलं तुम्ही की इथे बामियानमध्ये किती फ्लुएंट इंग्लिश बोलत होता हा मुलगा. इथे पण आता बऱ्यापैकी एज्युकेशन चांगलं होतं आहे आणि हे चांगला साईन आहे अफगाणिस्तानसाठी की प्रोग्रेस होईल, अजून जास्त डेव्हलपमेंट होईल आणि खूप चांगलं इंग्लिश बोलतो हा मुलगा. Thank you so much तशक्कुर.
Thank you so much. Welcome.
Nice to meet you and nice to talk with you.
Nice to meet you too. Welcome to Bamiyan.
Yeah, thank you so much.
Thank you so much.
Number आठ, इथे प्रवासी सुरक्षित नाहीत. हो, काही भाग धोकादायक आहे, पण संपूर्ण अफगाणिस्तान धोकादायक अजिबात नाही. मी जवळपास अफगाणिस्तानातील सर्वच भागामध्ये फिरलो. खास करून मी थोड्याफार डेंजरस असलेल्या तुर्कमेनिस्तानच्या बॉर्डरजवळील खेड्यापर्यंत देखील जाऊन आलो आणि मला कुठेही असं असुरक्षित वाटलं नाही. अर्थात माझे काही लोकल कॉन्टॅक्टसुद्धा होते तिथे, पण ओव्हरऑल सगळेच जण मला सांगत होते की you are safe here brother, don't worry. अर्थातच खबरदारी गरजेची आहे, पण योग्य माहिती सोबत एखादी लोकल व्यक्ती आणि आदर ठेवून जर कधी वागलात ना तर अनुभव सुंदर मिळतो.
विशाल भाई, एक चीज़ अगर आपने नोटिस किया होगा तो जब हम आ रहे थे, यानी तकरीबन दो घंटे हम आ चुके हैं, विलेजेस में घूम चुके हैं, तो ये बहुत अच्छी बात है कि हमने कोई प्रॉब्लम फेस नहीं किया गवर्नमेंट की तरफ से, Taliban की तरफ से, लोकल लीडर्स वगैरह की।
हम्म. बिल्कुल बिल्कुल, कुछ भी प्रॉब्लम फेस नहीं किया. येस, कुछ भी नहीं.
तो अल्हम्दुलिल्लाह ये बहुत ही अच्छी मैसेज हम लोगों को, दुनिया को दे रहा है कि यहाँ पर कोई प्रॉब्लम नहीं, आप आ सकते हैं, एंजॉय कर सकते हैं इंशाल्लाह।
बिल्कुल राइट, बिल्कुल. अभी बहुत सेफ है और अभी सारी चीज़ें प्रॉपर चल रही है.
जी हाँ भाई, बहुत ही, जैसे कि आपने देखा हम रास्ते में बहुत से डेवलपमेंट के काम चल रहे थे।
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल
तो मैं अभी भी यहाँ से जब हम खाना वगैरह खा कर जाएंगे तो दूसरे रास्ते पर मैं आपको ले जाऊंगा।
बिल्कुल
तो काफ़ी फैंस से भी यही ख्वाहिश है कि आपको काफ़ी इंटरेस्टिंग चीज़ें देखने को मिलेगी इंशाल्लाह।
देखने को मिलेगी. येस, बिल्कुल बिल्कुल,
तो हमारे साथ रह गया और रहें रहिए और अफगानिस्तान की ब्यूटीफुल व्यू से एक्सप्लोर कीजिए और उससे लुत्फ़अंदोज़ हो जाइए।
एक्सप्लोर कीजिए.
Thank you.
बिल्कुल, thank you, thank you so much Wahid भाई.
नंबर नऊ, अफगाणिस्तानात इंटरनेट आणि तंत्रज्ञान अजिबात नाही. हा तर खूपच मोठा गैरसमज आहे. माझ्या प्रवासात मी पाहिलं, लोक दाबून व्हॉट्सअप वापरतात, टिकटॉकवर व्हिडिओ बनवतात, इंस्टाग्राम स्क्रोल करतात आणि कधी कधी गावातले मुलं तर पबजी पण खेळतात. काही ठिकाणी वीज नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी लोकांनी सोलर पॅनल बसवले आहेत. इंटरनेट इतर देशांच्या तुलनेत महाग आहे, पण जवळपास हेच इथे प्रगतीचं एक नवीन दार आहे.
अली जो आहे तो ऑनलाईन ट्रेडिंग करतो क्रिप्टो करन्सीमध्ये. म्हणजे यार you can understand की अफगाणिस्तानमध्ये मी हेरातमध्ये आहे, तो खूप चांगला इंग्लिश बोलतो, he speak English very well. आणि यार तो क्रिप्टो करन्सीमध्ये ट्रेडिंग करतो. हे त्याचं ऑफिस आहे, मी तुम्हाला दाखवतो त्याचं ऑफिस. हा त्याचा सेटअप आहे पूर्ण, दोन स्क्रीन आहेत, इथे मोठा एक टी व्ही लावलेला आहे, चेअर आहे आणि असं पूर्ण ऑफिस आहे. तयार तुम्ही बघू शकतात की म्हणजे आपल्यासमोर अफगाणिस्तानची इमेज काय, आपण काय बघतो टी व्हीवरती, हां की वॉर चालू आहे, असं आहे तसं आहे, इकडचं तिकडचं. भाई जग फार वेगळं आहे. टी व्हीतून बाहेर निघा, टी व्हीच्या जाळ्यातून बाहेर निघा, तेव्हा तुम्हाला ॲक्च्युली जग काय ना ते कळणार आहे. यार म्हणजे मी हे एक्सपेक्टच केलं नव्हतं, म्हणजे मला डायजेस्ट होतच नाही, अजूनही मला डायजेस्ट नाही होत आहे.
नंबर दहा, अफगाण लोक नेहमी रागीट आणि हिंसक असतात. हा तर सर्वात चुकीचा गैरसमज आहे. अफगाण लोकांसारखे वार्म हार्टेड आणि मनमिळाऊ लोक मी आजपर्यंत नाही बघितले. अफगाण लोक अतिशय नम्र, पाहुणचार करणारे, मन मोकळे असतात. मी खरंच तुम्हाला विनंती करतो की अजून पण जर तुम्ही माझी अफगाणिस्तानची सिरीज बघितली नसेल ना, तर प्लीज ती आवर्जून बघा. तुम्हाला कळेल अफगाणी लोक नेमके कसे असतात. मी तिथे असताना कोणी चहा ऑफर केला आहे, कोणी जेवायला बोलवलं आहे आणि हाईट म्हणजे अफगाणिस्तान सोडताना तर माझा मित्र नाजीब भाईने तर चक्क मला पैसे ऑफर केले होते की पुढच्या देशात कमी पडतील, शंभर दोनशे डॉलर घेऊन जा माझ्याकडून. यापेक्षा जास्त अजून काय सांगू अफगाणींबद्दल. अफगाणिस्तानात जाण्याआधी माझ्या मनात देखील हे सारे गैरसमज होते, पण त्या बावीस दिवसात हे सगळे गैरसमज दूर झाले आणि कळलं की फक्त स्वतःच्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास ठेवायचा, मीडिया आणि व्हॉट्सअपच्या नादी अजिबात लागायचं नाही. या देशाचं सौंदर्य फक्त येथील हिंदुकुश पर्वतात नाही, तर इथल्या साध्या गरीब पण मनाने श्रीमंत असलेल्या अफगाणी लोकांच्या माणुसकीत देखील आहे.
सलाम अलैकुम.
वालेकुम सलाम.
हिंदुस्तान बम्बई से आया है.
हाँ, मुंबई से आ गया, मुंबई से आ गया, हाँ हाँ हाँ, चकरना क्या देख अफगानिस्तान.
बम्बई से आ गया, आप आपसे मिलने आया है, चक्कर लगाने यहाँ पे घूमने अफगानिस्तान. हाँ <laughs> विराट कोहली पसंद है आपको?
विराट कोहली.
और कौन पसंद है? राशिद खान नहीं पसंद?
हाँ,
हाँ, हमको राशिद खान पसंद है. <laughs> मित्रांनो बघू शकता तुम्ही.
हो, دی ممبئی سره راغلی دی، دی نن را ورسېدی.
कौन है? मैं हिंदुस्तान से आया, घूमने आया बम्बई
हाँ
क्या चीज के लिए आया है?
से, घूमने आया, आपसे मिलने आया यार.
आओ, अफगानिस्तान का हालात देखता हूँ।
हाँ, अफगानिस्तान कैसा है वो देखने आया मैं.
अफगानिस्तान बहुत अच्छा है, अफगानिस्तान में अमनियत है, अफगानिस्तान में हर काम बराबर है।
बहुत बढ़िया है और अफगानिस्तान के दोस्त हमारे दोस्त है, इसलिए आपको मिलने आया मैं.
हाँ, है Afghanistan, हिंदुस्तान वाला हमारा दोस्त है यार, हाँ, दोस्त है भाईजान.
है ना, दोस्त है वही तो. ये देखिए भाई, मतलब ये क्या है, ये क्या क्या लेके आए हैं? ये ड्राई फ्रूट्स लेके आए हैं, ये चॉकलेट लेके आए हैं, ये चाय है. चाय कौन सी है? दूध पत्ती वाली, अपनी हिंदुस्तान की, इंडिया की चाय, चाय लेके आए हैं भाई साहब. नाजिम भाई, मतलब क्या बोले अभी हम,
क्या बोला भाई? कुछ नहीं किया मैंने, कुछ नहीं किया मैंने.
मतलब बहुत बहुत शुक्रिया आपका, लिटरली, कि आप आप मुझे अपने घर पे लेके आए.
आपकी बहुत बहुत शुक्रिया, आप आए इधर हमारे घर में, आप हमारा मेहमान है, हम इंशाल्लाह आपकी खिदमत करें भाई.
Thank you so much.
हाँ,
Hindustan के बारे में आपका क्या ख्याल है?
हिंदुस्तान का हमारा बहुत अच्छा खातरा है, उसमें बहुत अच्छा लोग है. मैं तकरीबन दस पंद्रह बार आ गया हिंदुस्तान में, बहुत अच्छा लोग है.
क्या बात है,
हाँ हाँ, इतना उर्दू हमारा नहीं आता है, थोड़ा थोड़ा से आता है बस.
सही है. और आगे आप थोड़ा, लेकिन बहुत अच्छा बोलते हैं, लेकिन फिर भी आप बहुत अच्छे बोलते हैं.
Thank you.
But और आगे आप क्या सोच रहे हो, हिंदुस्तान और अफगानिस्तान की दोस्ती और कितनी गहरी है?
इंशाल्लाह अच्छा होता है, बहुत बहुत, हाँ बहुत, हाँ.
बहुत ज़्यादा है ना? अच्छा.
मित्रांनो, हे होते अफगाणिस्तानबद्दलचे दहा मोठे गैरसमज. माझ्या अफगाणिस्तानच्या प्रवासाने मला शिकवलं की प्रत्येक देशाची एक आपण न पाहिलेली म्हणा किंवा मीडियाने न दाखवलेली म्हणा एक खरी बाजू असते. ती समजण्यासाठी तुम्हाला स्वतः त्या देशात जाऊन ती बाजू तुमच्या स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी पाहावी लागते, तेव्हाच काय खरं आणि काय खोटं याचा साक्षात्कार होतो. त्यामुळे अफगाणिस्तान म्हणजे फक्त युद्ध नाही, तर इतिहास, संस्कृती आणि आतिथ्यशील लोकांनी भरलेला एक असा देश आहे जिथे मला परत जायला नक्कीच आवडेल. तुम्हाला आवडेल का अफगाणिस्तानला जायला? मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम अफगाणिस्तान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंस्टाग्रामला फॉलो करा यार, अफगाणिस्तानचे चांगले चांगले पोस्ट मी तिथे टाकणार आहे, तर इंस्टाग्रामला फॉलो करा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, आहे ना.